हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. चातुर्मासातील मोठा पहिला सण म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात सेवा करतात. ही स्वामी सेवा कशी करावी आणि गुरुपौर्णिमेपासून कोणती प्रभावी सेवा करावी याबद्दल संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमा ही गुरु शिष्यांच्या नात्याचा, प्रेमाचं आणि आदर्शाचं प्रतीक आहे. गुरूंवर प्रेमाचा, आदराचा, भक्तीचा वर्षाव करू त्यांच्या कृपेस आशीर्वाद प्राप्त करण्याचा हा दिवस म्हणजेच शुभ पुण्यदायी योगच मानला जातो. म्हणूनच गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असंही म्हटलं जातं. त्यांच्याकडून गुरुमंत्र घेतला जातो आणि या दिवशी गुरूंची विधिवत पूजा करण्याची परंपरा आहे. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात सेवा करतात. तर गुरुपौर्णिमेपासून स्वामींची सेवा कशी आणि काय करावी, तर रोजच्या जीवनात सकाळी आणि संध्याकाळी एक फिक्स वेळ ठरवून ही सेवा दररोज करायला सुरुवात करा. ही सेवा दररोज करायला सुरुवात करा. तर सेवेमध्ये फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ या नावाचा 11 माळी जप करावा. अगदी थोड्या वेळात होऊन जातं. जर घाईच्या वेळी तुम्हाला नाहीच जमला 11 माळी तर कमीत कमी एक माळ तरी जप करा आणि जास्तीत जास्त तुम्ही केलात तर उत्तम आहे. एक माळ तरी निदान रोज जप करायला हवा. दुसरं म्हणजे तारक मंत्र. हा मंत्र दिवसातून एक वेळेस तरी नक्की बोलावा. गुरुपौर्णिमेपासून या दोन गोष्टी ऐकायला किंवा म्हणायला सुरुवात नक्की करा. दररोज ही सेवा कशी करावी, तर सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून करावी, पण दररोज एकच वेळ असावी. सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी निश्चितच करावी. त्यासोबतच स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील रोज 3 अध्याय पठण करावे, जेणेकरून 7 दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं. 21 अध्याय पूर्ण झाल्यावर ते पहिल्यापासून पुन्हा वाचावे. त्यानंतरला तारक मंत्र म्हणावा आणि मग श्री स्वामी समर्थ या नामाचे 11 माळी जप करावा. कारण गुरुपौर्णिमेपासून सुरू केलेल्या या सेवेचे लाभ तुम्हाला जास्तीत जास्त मिळू शकतात. गुरुपौर्णिमेला पूजा, नामस्मरण, त्यांच्या आवडीची फुलं म्हणजे चाफ्याची फुले वाहावीत, नैवेद्य करावा. याचबरोबर गुरुचरित्र पारायणाला विशेष महत्त्व आहे. याचबरोबर गुरुचरित्र पारायणाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेपासून गुरुचरित्र पारायणाला देखील तुम्ही सुरुवात करू शकता. आता सेवा करूनही अनुभव येत नसतील तर स्वामींवर विश्वास ठेवा. जे योग्य आहे आपल्यासाठी ते स्वामी अशक्यही शक्य करतील. स्वामी अक्कलकोटला जाऊन दर्शन घेणारेही अनेक स्वामी भक्त आहेत.
गुरुपौर्णिमेपासून स्वामी भक्तांनी स्वामी सेवा अजून विश्वासाने आणि श्रद्धेने करायला सुरुवात करा. स्वामी सेवा करत असताना ज्यांच्याकडे काही नाही आहे ते सुद्धा आणि स्वामींनी आपल्याला खूप काही दिलंय त्यांनी सुद्धा सेवा करावी. स्वामी सेवा करण्याआधी धूपदीप करून साखर नैवेद्य म्हणून ठेवावा आणि सेवेला सुरुवात करावी. सेवा करत असताना स्वामींवरचा विश्वास मात्र कायम ठेवावा. वेळ आली की स्वामी आपल्याला भरभरून देणार हे तेवढं नक्की. गुरुच्या सानिध्यात राहून शिष्य नेहमी नम्रता, जिज्ञासा, सेवाभाव शिकतो. ज्या काही तुमच्या अडचणी स्वामींना सांगून, अगदी कोणतीही मोठ्यातली मोठी अडचण सांगून अगदी निशंक मनाने स्वामी सेवा करायला सुरुवात करा. नवीन कोणाला स्वामी सेवा करायची असेल, स्वामी सेवेकरी व्हायचं असेल त्यांनी देखील गुरुपौर्णिमेपासून सेवेला सुरुवात करा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सेवा काय करायची आहे हे सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.